बघू शकता इथे मांड आहे मस्त. इथे आता आम्ही होळी आणणार आहेत. <clears throat> आता जाऊ सगळे होळी आणायला. इथे राखण होळी असते आमची आणि इथे गाव होळी आणि उद्या पालखी येते. बघू शकता पूर्ण होळीसाठी खड्डा काढतात, न्याम न्याम काढतात, न्याम न्यामच बोलायचं ना. हा
बाहुली होळी
दाखव रे, बघा केवढा मोठा आहे तू.
तर मग काय करणार?
आहे तेवढा ये. असू दे, ती माती आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश तावडे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज होळी, पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला तर माहीतच असेल, आता काय सगळे गावी आलेलेच आहेत. प्रत्येक कोकणी माणूस हा गावी आला आहे शिमग्यासाठी, आपल्या पालखीला खांदा लावायला आणि होळीला. तर तुम्हाला देखील जे काय कोकणातील नसेल त्यांना प्रश्न पडतच असेल शिमगा शिमगा म्हणजे काय. तर आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शिमगा म्हणजे काय ते समजेल, शेवटपर्यंत बघा. कोकणी माणूस शिमग्याची वाट का बघत असतो ते तुम्हाला या व्हिडिओतून समजेल. आपल्या पालखीला खांदा लावण्यासाठी ज्याची जी धडपड असते कोकणी माणसाची ती तुम्हाला समजेल. या सगळ्या व्हिडिओ बघा आमच्या, एक एक व्हिडिओ टाकू रोज, सगळ्या व्हिडिओ नक्की बघा, खूप मजा आहे, खूप धमाल आहे. हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतोय ते सांगा. तर जाऊया आता आपण पहिल्यांदा होळी तोडायला. तर आम्ही निघालो आहे, आपलं पब्लिक बघू शकता सगळे चाललेत.
नमस्कार.
हे आपले शुभम गुरव, तुषार आहे, सगळेजण उत्साहात आहेत. आता होळी तोडायला जाणार आहेत सगळे. चिवे वगैरे घेऊन येतात उद्या मांडव घालायला. मांडावरती चिल्लर पार्टी आमची सगळी. करण दादा लवकर हे बघ, आमची गाडी आलेली आहे आता रेडी होऊन, आंबेली घेऊन होळीसाठी पानं लावायला, होळीसाठी आंबेली लावायला गाडी घेऊन आलेत. येऊ दे येऊ दे, वा अजून दोन गाड्या लागणार. <laughs> आमच्या काका मजा काका निघाल्यात. कोयता कोयता दाखवा काका, कोयता दाखवा वर.
बघू शकता किती जोश आहे सगळ्यांमध्ये होळी तोडण्याचा. तर इथे आतमध्ये होळी आहे, इथून मांडावरती घेऊन जाणार तोडून होळी. यावेळी माडाची आहे होळी, आंब्याची आणि माडाची दोन झाडांची होळी टाकतात आमच्याकडे.
हे पाहता तुम्ही, आम्ही आता होळी तोडायला चाललोय आमच्या जंगलामध्ये.
हा,
बिना चपलेच चाललोय आम्ही बघा.
हे पारंपरिक आमची म्हणजे भरपूर काळापासून चालू राहिलेली परंपरा आहे.
चप्पल कोणच घालत नाही. <laughs> इथून खालती ओढत घ्यायची आपल्याला होळी. बघू शकता किती वरती जायला लागतंय. इथून खालती रोड आहे असा. ओ नवरदेव, हात दाखवा नवरदेव. <laughs>
हा एवढी राहिली केवढी बघ.
हे घे बडू,
ही होळी आहे आपली.
हे घे, हे बडू सारो, हे घे शेण घे सारो, नंतर बघूया.
ठीक आहे, बरोबर. हे तिकडे
हे घे, हे घे, पाणी संपवशी. त्या बाजूस आहे.
आणशील? हो आणशील काय? पिशव्या टाकून आला. ए पिशव्या टाकून आलाय. खायला करूया पण तू वाला नाही. अरे असली
वर तिचा नारळाचा आवा आला साप.
ए साफ करायला सांगती.
हो काय वर हाय काय बघ काय.
अरे बडू गप्प बसा, लोक सांगतात ते ऐकायचं गप्प.
केवढीशी आहे,
म्हणे लावू दे.
पडत नाही बघितलं बघ तरी इकडे पडती की नाही. अरे ते अडकणार आहे. गुळ खाऊ म्हणा.
आगे हे बाबा, हा निवेद ठेवते त्याच्यात.
गोळ
खाली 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 एकदम खाली खाली वाला.
खाली मारा.
आधी शॉर्ट आहे.
चला चला लवकर.
ते वाला नाही बांधत.
ये होळी होळी. हा काय काय रे, होळी होळी. परत करा. प्रॉपर व्हिडिओ इकडे. होळी होळी.
ए, थांबा. जरा उचलून घेऊया का इकडे? उचलूया. जरा उचलून दे इकडे.
कशाला उचलून? अरे दाते उचलून नाही
काय? जरा या जाऊ.
आता इकडे येईल बघा.
सावकाश.
हा.
काय तुम्ही?
इकडे इकडे इकडे
राईट राईट राईट.
तर पालखी इथे होळी आणलेली आहे मांडावरती, बघू शकता कशा किती लांब गेली आहे होळी.
मध्ये मध्ये बेळा पण बांधायची.
इथून पूर्ण
ते थोडं करा एक एक.
अशी
ठेव, याच्यात शिवा टाकून घे.
आता होळी उभी केली जाईल इथे, बघू शकता. हे आपला पब्लिक सगळा बसला इथे. हा आमचा नवरदेव वाकलाय खाली. वा नित्या खतरनाक आहे तो.
तर नका.
काय बदला घेणार तू?
रिप काढ.
बडू बडू तू घुस.
ए रे भाव्या रे.
ए आव आव ए आव ए उळी उळी. ए आज योग आलाय आपल्या कॅमेऱ्याच्या मागे शूटिंग करणारा माणसाला दाखवायचा आहे. आमचा यश गुरव, याला कधी तुम्ही बघितलं नसाल आज बघू शकताय. सगळे व्हिडिओ शूट करणारा हा मुलगा आहे आमचा यश. ए स्माइल दे स्माइल.
चॉकलेट बॉय हा आमच्या वाडीचा गावात.
आमचा चॉकलेट बॉय. सगळे व्हिडिओ यांनी शूट केले. होळी उभी करण्यासाठी शिवे बांधतायत.
दिन्याला दिन्याला स्माइल प्लीज.
हा हा, येस सर.
<laughs> हा हा. ते आंबेलू बांधतायत, ते आंब्याचीच पानं सगळी बांधली जातात.
होलीत आंबेलू बांधतोय, ऐकलं?
होय.
होली आंबेलू बांधतोय.
हा
हा.
आबा आबा आंबे.
ए राखणे होळी तिथेच आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलाच असाल कशा प्रकारे आम्ही होळी आणली, इथे उभी केली, खूप धमाल केली आहे, खूप मजा केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्याच्यानंतरच्या देखील सगळ्या व्हिडिओ बघा, तुम्ही आवडतील तुम्हाला. पूर्ण शिमगा दाखवण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओच्या माध्यमातून. तर उद्या पालखी येणार आहे इथे, पालखीचा देखील व्हिडिओ टाकणार मी परवा, तो देखील बघा आणि कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा. Thank you, bye bye.